Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये येऊन काही मागण्या ज्या आहेत त्या सरकारकडनं पूर्ण करून घेतल्या. यातली सगळ्यात महत्त्वाची जी मागणी होती ती हैदराबाद गॅझेट जे आहे ते मराठवाड्यासाठी लागू करून त्या गॅझेटमध्ये ज्यांच्या नोंदी आहेत, म्हणजे ज्या मराठ्यांच्या नोंदी आहेत त्यांना OBCमधून आरक्षण मिळणार असल्याचं जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. मात्र मराठ्यांना आता कुणबीमधून आरक्षण नेमकं कसं मिळणार आहे या संदर्भामध्ये काही कागदपत्र हाती लागलेली आहेत आणि या आरक्षणासाठी नेमकी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि ती प्रोसेस कशी असणार आहे या संदर्भातली ही जी कागदं आहेत ही समोर आलेली आहेत आणि ही सगळी प्रोसेसच आता आपल्याला समजून घ्यायची आहे पुढील काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय मुंबईत. तर महाराष्ट्रातील मराठा समाजातील ज्यांना कुणबीमधून आरक्षण मिळणार आहे, ज्यांच्या नोंदी गॅझेटमध्ये आहेत, अशा मराठा समाजातील व्यक्तींना आता हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगानं OBCमधून आरक्षण मिळणार आहे. आणि त्या संदर्भामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर बरीच खलबतं पार पडली आणि आता जरांगे पाटलांनी सुद्धा 17 सप्टेंबरपर्यंतचा इशारा जो आहे तो सरकारला दिलेला आहे की 17 तारखेपर्यंत ही जी काही सगळी प्रोसेस आहे ही प्रोसेस तुम्ही पूर्ण करा आणि त्यानंतर मात्र त्यांनी इशारा दिलेला आहे की त्यानंतर मात्र आम्ही शांत बसणार नाही आहेत. तर याच अनुषंगानं आता सरकार पातळीवरून सुद्धा काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे आणि एकंदरीतच एक महत्त्वाचं जे पत्र आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. हे पत्र आहे विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांना पाठवलेलं. एकूणच मराठवाड्यातले जे छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, हिंगोली, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्र सामान्य प्रशासन विभाग जो आहे मंत्रालयातला त्यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन गाव पातळीवर गठीत समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र व कार्यशाळा आयोजित करण्याबाबत. आणि या आदेशामध्ये असं म्हटलेलं आहे की या शासन निर्णयाद्वारे हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर समिती गठीत केली आहे. या अनुषंगानं समितीचे कामकाज तात्काळ सुरू करण्यासाठी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार समितीमधील सदस्यांसाठी समिती सदस्य ज्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी या सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे आदेश जे आहेत ते विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातल्या या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. हा आदेश जो आहे तो महाराष्ट्र शासनाचे उपसचिव सुधा मांदळे यांच्या हस्ताक्षरानं काढण्यात आलेला आहे. तर जरांगे पाटलांच्या आदेशानंतर, जरांगे पाटलांच्या इशाऱ्यानंतर आता सरकारनं सुद्धा काम सुरू केलेलं आहे मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे हे आरक्षण किंवा प्रमाणपत्र मराठ्यांना कुणबीमधून प्रमाणपत्र कसं मिळणार आहे या संदर्भातले सुद्धा एक कागद जो आहे तो समोर आलेला आहे. आणि ही सुद्धा सरकारी डॉक्युमेंट्स असल्याचा सूत्रांचा दावा आहे. आणि अर्थात त्याची भाषा जर आपण बघितली तर निश्चितपणानं हे सुद्धा सरकारी डॉक्युमेंट्सच असावं असा जो अंदाज आहे. आणि यामध्ये मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मिळण्यासाठी जी डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि जी प्रोसेस आहे ती सांगण्यात आलेली आहे आणि ही खूप महत्त्वाची प्रोसेस असणार आहे. त्यामुळं ज्यांना हा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, हा स्थानिक चौकशी अहवाल असल्याचं सांगण्यात येतं आहे. आणि यामध्ये असं सांगितलेलं आहे की अर्जदार पूर्वजांचा वास्तवाचा तपशिलाबाबत खालीलपैकी कागदपत्र जोडलेली आहेत. म्हणजे त्या अर्जामध्ये असं मेन्शन केलेलं आहे. आणि याच्यात जी कागदपत्र लागणार आहेत ते कागदपत्र कोणते कोणते आहेत तर ते बघा, शाळा दाखला, नोंदणीकृत दस्त, वीज बिल, तिसरं ग्रामपंचायतचा दाखला, चौथं महसुली दस्त किंवा इतर कोणतेही शासकीय दस्त, पाचवा न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या समितीनं ठरवून दिलेले दस्त आणि सहावं प्रतिज्ञापत्र म्हणजे शपथपत्र. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यातला जो आहे तो आहे कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली सर्वसाधारण कागदपत्रे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या कागदपत्रांमध्ये कोणते कोणते प्रकार आहेत ते सुद्धा बघून घ्या. याच्यामध्ये अर्जदाराच्या कुटुंबात नातेवाईकात कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा मिळालेल्या जात प्रमाणपत्राची प्रत, वैधता प्रमाणपत्राची प्रत आणि या स्वसाक्षांकित प्रती असाव्या असे इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि अर्जदाराचे वडील, आजोबा, सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खे काका, सख्खी आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत ती सुद्धा स्वसाक्षांकित असलेली प्रत हवी. त्यानंतर तिसरा जो याच्यातला क्रमांक आहे तो आहे विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शालेय दाखला, प्रवेश निर्गम उतारा, तसंच आजोबा, वडील, भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची प्रत, सासरकडील मतदान card, Aadhaar card, ration card सर्व स्वसाक्षांकित असलेल्या प्रती. आणि यानंतरचा चौथा जो मुद्दा आहे तो आहे मानीव दिनांक 13 ऑक्टोबर 1967च्या अगोदरच्या शालेय ऑब्लिक महसुली पुरावा, खासरापत्रक, पाहणीपत्रक व इतर प्रमाणित प्रत असावी असं सांगण्यात आले. आणि पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे वंशावळ प्रतिज्ञापत्र, ज्याची खूप चर्चा या आंदोलनादरम्यान झाली होती. आणि त्या वंशावळ प्रतिज्ञापत्राचं जे ते किंवा शपथपत्र तशा पद्धतीचं असावं. आणि सहावा मुद्दा जो आहे तो आहे नातेवाईकांचं प्रमाणपत्र, नातेवाईकांचं प्रतिज्ञापत्र व इतर आवश्यक ते प्रतिज्ञापत्र कंसामध्ये शपथपत्र. तर ही महत्त्वाची कागदपत्र आपल्याला मराठा समाजातील व्यक्तींना कुणबीमधून आरक्षण घेण्यासाठी म्हणजे OBCमधून कुणबी म्हणून आरक्षण घेण्यासाठी आवश्यक असणार आहेत आणि त्याचसाठीची ही सगळी प्रोसेस इथं समजून सांगितलेली आहे. याच्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अर्जदारांची सामाजिक पार्श्वभूमी. त्याच्यामधला अनुक्रमणिकेमधला पहिला जो मुद्दा आहे तो आहे गावातील कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले आहे का? त्याचं उत्तर काय आहे, होय किंवा नाही. जर मिळाले असेल तर त्या व्यक्तींची नावं व त्यांचं अर्जदारांशी नातं काय आहे हे तिथं विचारलेलं आहे आणि पर्याय होय किंवा नाहीमध्ये आहेत. त्यानंतर नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं आहे का असं सुद्धा इथं विचारण्यात आलेलं आहे. त्याच्यातही समोर दोन पर्याय दिलेले आहेत, होय किंवा नाहीचे. त्यानंतर जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रतिज्ञापत्र दिले आहे का, समोर दोन पर्याय अर्थातच आहेत, होय किंवा नाही. आणि त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो कुणबीकी संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैलपोळा इत्यादी साजरे होतात का. पाचवा प्रश्न याच्यात विचारलेला आहे तो पूर्वजांचा पेहराव धोतर, पटका, लुगडे, चोळी अशा प्रकारचा होता काय. सहावा प्रश्न याच्यातला आहे तो कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या कुटुंबाप्रमाणे चालीरीती किंवा रीतिरिवाज चलनात आहेत का. सातवा प्रश्न आहे अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तींचं कुणबी प्रमाणपत्र प्राप्त असलेल्या कुटुंबांसोबत रोटी बेटी व्यवहार होतात का. आठवा प्रश्न जो आहे तो आहे कुलदैवत कोणता आहे आणि कुणबी जातीतील इतर आडनावाचे तेच कुलदैवत आहेत का. आणि नववा प्रश्न याच्यातला आहे तो मूळ गावात समान आडनावाची कुटुंब व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं एकत्रित राहत होते का. असे हे काही प्रश्नसुद्धा याच्यामध्ये विचारलेले आहेत. आणि त्यानंतर समितीसाठी काही गोष्टी खाली दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये समितीला या गोष्टी व्हॅलिडेट करायच्या आहेत आणि मग ती समिती जी आहे ती त्यांच्या नाव, पदनाम आणि सही शिक्क्यासकटचा जो तपशील आहे तो एकत्रित गोळा करणार आहेत. तर एकंदरीतच ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस म्हणावी तितकी सोपी नाही आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास 12 प्रकारच्या म्हणजे डॉक्युमेंट्स जे आहेत ते डॉक्युमेंट्स गोळा करावे लागणार आहेत आणि ही डॉक्युमेंट्स गोळा केल्यानंतर मग शेवटी मराठा समाजातील व्यक्तींना कुणबीमधून म्हणजे OBCमधून कुणबी म्हणून आरक्षण मिळणार आहे. तर आपण सुद्धा जर ह्या आरक्षणाचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर या प्रकारची आपल्याला तयारी करावी लागणार आहे. या संदर्भामध्ये जरांगे पाटील सातत्यानं बोलत आहेत. त्यांनीसुद्धा वारंवार या संदर्भातला पाठपुरावा जो आहे तो सरकारकडे केलेला आहे. मराठा उपसमिती असेल किंवा प्रशासनामध्ये इतर अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांच्या सुद्धा टचमध्ये ते किंवा त्यांच्या सोबतची जी मंडळी आहेत ती असतात आणि ते वारंवार या संदर्भातले अपडेट जे असतात ते माध्यमांसमोरही देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याला सुद्धा या संदर्भामध्ये काही आणखी प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला मुंबई तकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.